रोखठोक मराठी न्यूज नेटवर्क मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, शिंपोरा येथे आज आपण जे उपोषण चालू आहे, साखळी उपोषण, त्या संदर्भात आज आपण थेट जे उपोषणाला बसलेले आहेत त्यांची आज आपण खास मुलाखत घेणार आहोत. तर मित्रांनो, उपोषण करण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे जे करपडे फाटा ते बाभळगाव आणि खेड ते शिंपोरा बाभळगाव असा जो रस्ता आहे त्याचे मंजुरी मिळून एक वर्ष झालेलं आहे, तरी अजून कॉन्ट्रॅक्टदार काम चालू करत नाही. त्या संदर्भात आपण आज जे उपोषणकर्ते बसलेले आहेत त्यांच्याशी आपण आज थेट संवाद साधणार आहोत. तर आज कितवा दिवस आहे तुमचा उपोषणाचा?
तिसरा दिवस आहे आमचा आज उपोषणाचा.
तर तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
आमच्या प्रमुख मागण्या ते खेड ते शिंपोरा जे रस्ता मंजूर आहे त्याचं काम चालू करावा आणि करपेडी फाटा ते बाबळगाव ही जे आष्टी उपसा सिंचन योजनेचे जे काम चालू आहे पंप हाऊसचं, त्याच्या ज्या जड वाहतुकीने जे रस्ता खराब झाला आहे तो रस्ता आमचा 9 किलोमीटर सिमेंट कॉन्क्रीट रस्ता करून द्यावा. तोपर्यंत ते काम आम्ही बंद केलेलं आहे आष्टी उपसा सिंचन योजनेचं.
तर आज तुमचा तिसरा दिवस आहे उपोषणाचा. दोन्ही आमदारांच्या कोणी PA किंवा त्यांच्या कोणत्या माणसाने तुमच्याशी संपर्क साधला का?
नाही, संपर्क साधलाय आमदारांच्या PA.
म्हणजे जे आता
खासदारांनी बी संपर्क साधलाय.
तुमचं काय म्हणणं आहे?
करपडे फाटा ते बाबळगाव तुम्हाला हे रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचे वर्क ऑर्डर मिळावा, तो रस्ता झाला पाहिजे. आणि शिंपोरा ते खेड तो रस्त्याची वर्क ऑर्डर असून कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही. आज पतवर शिंपोरा, बाबळगाव, मानेवाडी ह्या लोकांना रस्त्यासाठी कायमस्वरूपी संघर्षच करावा लागलाय. आत्ता पतवर झालेल्या जेवढे बी आम्हाला रस्त्याची मागणी असं आम्ही संघर्ष करूनच घेतलाय. आमची व्यथा ऐकण्यासाठी कुणीच नाही.
आपल्या कर्जत जामखेड तालुक्याला दोन आमदार म्हणजे लाभलेले आहेत, तरी बी तुम्ही म्हणता आमचे व्यथा जाणारा कोणी नाही.
रस्त्याची जी व्यथा आहे प्रशासनाकडून त्याची हलगर्जीपणा होत आहे, आमदार साहेबांकडून त्यांचा पाठपुरावा होत आहे, खासदार साहेबांकडून पाठपुरावा होत आहे, पण प्रशासनाचं जे प्रशासनावर जे वचक आहे सरकारची, ते सरकार कुठंतरी हलगर्जीपणा करत आहे आणि प्रशासनाला योग्य ती कारवाई करायला ताकद लावत नाही. हा, प्रशासन आणि सरकार यांचं संगतपणा असल्यामुळे कुठंतरी कामाला दिलगिरी येत आहे.
तुमचं काय म्हणणं आहे?
खेड शिंपोरा हा रस्ता साधारणपणे गेल्या वर्षी आम्ही 12 महिन्यापूर्वी उपोषणाला बसलो होतो. त्यांनी तात्काळ चालू करून एक मलमपट्टी करण्याचं काम केलं, परंतु नंतर जो रस्ता बंद झाला तो आज तागायत केला नाही. आम्ही कागदांचा पाठपुरावा केला. यामध्ये प्रशासन आणि ठेकेदार यांची मिलीभगत आहे. प्रशासन ही ठेकेदाराची पाठराखण करत आहे. तर या ठेकेदारावरती ब्लॅकलिस्टला टाकून त्यांच्यावर कठोर अशी कारवाई केली पाहिजे. कारण असं जर नाही झालं तर आम्ही जर त्यांच्यावर कारवाई नाही केली तर आम्ही आज आमचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आमचा रस्ता जोपर्यंत चालू होत नाही आणि करपडी ते बाबुळगाव रस्त्याची वर्क ऑर्डर सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याची निघत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या उपोषणावर ठाम आहोत. लढेंगे भी और जीतेंगे भी.
म्हणजे तुमचं म्हणणं जे कॉन्ट्रॅक्टदार आहे तो ह्याच्यामध्ये वरून मंजुरी आलेली आहे पण ठेकेदार काम चालू करत नाही.
हो.
तुम्ही ठेकेदाराशी संपर्क केला होता का?
आम्ही ठेकेदाराशी संपर्क न करता ठेकेदार आपण प्रशासनाला जबाबदार धरणं आपलं योग्य आहे. ठेकेदाराशी आपला काही संबंध नाही, परंतु ठेकेदार आणि प्रशासनाच्या वतीने तहसीलदार साहेबांनी इथं आम्ही त्यांना पत्रव्यवहार करूनही त्यांनी या ठिकाणी भेट दिली नाही. आणि आपले PI आहेत, कर्जत तालुक्याचे जे PI आहेत मुळूक साहेब, त्यांनीही या ठिकाणी येऊन आम्हाला भेट दिली नाही किंवा विचारपूस सुद्धा केली नाही. आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या उपोषणावर ठाम आहोत.
तुमचं काय म्हणणं आहे?
या सरकारमध्ये प्रशासनाला वचक राहिलेला नाही, कारण हा पूर्ण जे खेड ते शिंपोरा रस्ता आहे हा मंजूर रस्ता आहे. 15-30 निघालेली होती, त्याचं एक महिन्या वर्षापूर्वी त्यांनी काम चालू केलं, परत काम बंद पडलं. त्यानंतर आम्ही ग्रामपंचायतीमार्फत त्याचा पाठपुरावा केला. आता 8 ते 9 वेळा त्याचा पाठपुरावा करून देखील प्रशासनाने त्याची दखल घेतली नाही आणि ठेकेदाराने दखल घेतली नाही. ठेकेदाराला गेंडाची कातड्यासारखा ठेकेदार आहे तो ब्लॅकलिस्टमध्ये टाकून त्या कडक कारवाई करण्यात यावी आणि हा रस्ता त्याच्याकडनंच पूर्ण करून घेण्यात यावा. जोपर्यंत हा रस्ता पूर्ण होत नाही खेड ते शिंपोरा, तोवर उपोषण आमचं संपत नाही.
तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं आहे की खेड ते शिंपोरा रोड आहे ना, तो जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत आम्ही मागं सरणार नाही. आम्ही जोपर्यंत आमच्या विषयावर ठाम राहणार, आम्ही उपोषण तोपर्यंत सोडणार नाही. आणि आम्हाला त्यांनी काही कारण देऊ नाही, काय नाही, त्यांनी असं चेष्टा केल्यागत होते. आम्ही 9 महिन्यापूर्वी एक उपोषण केलं, त्यावेळेस त्यांनी ज्या दिवशी उपोषण केलं त्या दिवशी काम चालू केलं. काम चालू केलं, फक्त शिडीवर काढ बांधलं, 4-2 पूल केलं, थोडंफार माती माती टाकूनच, मुरुम तर काही वापरला नाही, मातीच वापरली त्या रोडवरती. आम्ही त्यांना म्हणलं याला माती टाकली असं, ते म्हणले आम्ही वरपर्यंत पैसे दिलेत, आम्हाला कुठं तक्रार द्या काय द्या. आणि तिथनं परत त्यांनी ते काम बंद केलं, ते काम चालू नाही केलं आणि काहीच नाही. त्यामुळे जोपर्यंत हे काम चालू होत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या मागण्यावर ठाम राहू. आणि शिंपुरा आणि करपडी ते बाबुळगाव रोड हा 9 किलोमीटर आम्हाला PW अंतर्गत आहे ना, तो रोड मंजूर करून त्याची वर्क ऑर्डर जोपर्यंत मिळत नाही आमच्यापर्यंत तोपर्यंत आम्ही उपोषणावर ठाम राहू. हा.
जे उपोषणाला बसलेले आहेत त्यांच्या काही अशा ठळक प्रतिक्रिया. तर ह्याच्यामध्ये मित्रांनो असं झालेलं आहे की जे दोन्ही आमदार आहेत, राम शिंदे, कर्जत जामखेडचे दोन्ही आमदार प्राध्यापक राम शिंदे आणि रोहितदादा पवार यांच्याकडून या रस्त्यासंदर्भात वारंवार पाठपुरावा करून त्याला यशही आलेलं आहे. परंतु याच्यामध्ये जे ठेकेदार आहे, ठेकेदार फक्त मलई खाण्याचं काम करत आहे. ह्याच्या पुढे तो प्रत्येक कामात तो हलगर्जीपणा करून काम निकृष्ट दर्जाचं काम करत आहे. ह्याच्यामुळे हे ग्रामस्थ येथे उपोषणाला बसलेले आहेत. फक्त जे आता उपोषणाला जे ग्रामस्थ बसलेत तेवढे पुरते फक्त तो येतो आणि काय एक थोडंफार काम करतो आणि परत निघून जातो. निघून गेल्यानंतर तो परत उपोषण करस्तवर म्हणजे ग्रामस्थांवर परत उपोषण करण्याची वेळ येईपर्यंत तो परत गावाकडे तोंड दाखवत नाही. अशा हिताले आपण अजून काही जे ग्रामस्थ आहेत त्यांच्याही आपण खास प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करूया. तुम्हाला काय वाटतं?
खेड शिंपोरा रोडची अवस्था अत्यंत दयनीय आहे. शाळकरी मुलांना येण्या जाण्यासाठी हा रोड मुख्य आहे. हा रोड एक वर्षापूर्वी मंजूर झाला, पण प्रशासनाने ह्या रोडची वर्षापासून कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. प्रशासन ह्या रोड मंजूर झाल्यापासून वारंवार ग्रामपंचायतीने पत्रव्यवहार करून देखील दखल घेतली नाही. आज ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ यांच्यामार्फत आंदोलन 3 दिवसापूर्वीपासून चालू आहे, पण या रोडसाठी कुठल्याही प्रकारचा पाठपुरावा करूनही ही दखल घेत नाहीत, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. व ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच यांच्या जीवाला काय झालं तर ग्रामस्थ म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
बाबा, तुम्हाला काय वाटतं?
काय ना, आमचं एवढा रस्ता पूर्ण झाला, आमच्या अटी संपले तोपर्यंत आम्ही उपोषणाला पाठिंबा भरपूर आहे.
म्हणजे तुम्ही गावकऱ्यांचा फुल
शेतकरी मंडळींचा, गावकऱ्यांचा फुल पाठिंबा, शेतकऱ्यांचा फुल पाठिंबा, शाळकरी मुलांचा पाठिंबा आहे याच्यात.
तुम्हाला काय वाटतं भाई?
आमचा इथं रस्ता जवळ नीट होत नाही तोवर आम्ही इथनं उठणार नाही. आमची पोरं जशी जर काय झालं तरी आम्ही त्यांना ते प्रशासन जबाबदार आहे त्यांना. त्यांना कळाना, त्यांना येतं 3 दिवस झाला आज पोरं त्यांना जाम झालेत, तरी ते कुणी इथं बघाय सुद्धा येणार त्यांचं. हा काय झालं तरी बघाय सुद्धा येणार ते इथं. त्यांनी यायला पाहिजे ना बघायला, इथं यायना सुद्धा बघायला कुणी शासकीय कुणी कोणावर प्रदूषण यायना सुद्धा.
तुम्हाला काय वाटतं?
ग्रुप ग्रामपंचायत शिंपोरा हे आमचं 3 जिल्ह्यांच्या बाउंड्रीवरती असणारं गाव, जे की तिन्ही जिल्ह्यांना जॉईंट करणारं असं गाव आहे. याकडे कुणाचंही लक्ष नाहीये. आज आमच्या सहकाऱ्यांचं उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. त्यांची तब्येत हळूहळू खालावत चाललेली आहे. याला जबाबदार प्रशासनच आहे. त्याचबरोबर जोपर्यंत आमचा रस्ता होणार नाही तोपर्यंत आमचा पूर्ण ग्रामस्थांचा या उपोषणाला पाठिंबा आहे. त्याचबरोबर ज्या मागील वर्षी एक सर्प चावलेला आमचा मित्र जो काही दवाखान्यापर्यंत पोहोचू शकला नाही, याला कारण फक्त प्रशासन आणि प्रशासनातील जे काही रस्ता आहे जो खराब झालेला आहे याच्याकडे प्रशासनाचं अजिबातही लक्ष नाही. त्या कारणानं तो जीव गमवावा लागला त्याला. खूपच खड्डे वगैरे झालेले आहेत.
रस्त्याला. तो रस्ता पुरेपूर व्यवस्थित व्हावा आणि मधला जो 5 किलोमीटरचा रस्ता आहे, जो खेड आणि शिंपोऱ्याला जॉईंट करतो, तो रस्ता अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण दवाखान्यामध्ये जाण्यासाठी खूप कमी कालावधी लागत असतो, जो या 5 किलोमीटरमुळे आम्हाला लवकर दवाखान्यात जाता येणार आहे. तर हा रस्ता कंप्लीट व्हावा अशी ग्रामस्थांची आणि मागणी आहे. धन्यवाद.
तर अशा प्रकारे आपण काही ग्रामस्थांच्या अशा बेधडक आणि रोखठोक अशा मुलाखती घेतलेल्या आहेत. तर ह्यातून एक निष्पन्न होत आहे की जो करपडे फाटा ते शिंपोरा हा जो रस्ता निकृष्ट दर्जाचा झाला आहे आणि जो आता रस्ता मंजूर झालेला आहे, ह्याच्यामध्ये सर्वस्वी ठेकेदार आणि प्रशासन जबाबदार आहे. तर शिंपोऱ्याहून दशरथ सायकर, रोखठोक मराठी न्यूज नेटवर्कसाठी.